अकरा जुलै. माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, प्रत्येक क्षणी तुझी जवळीक अनुभवण्यासाठी मला मदत कर आणि तुझे ध्यान केल्याने मला माझा आनंद आणि शक्ती मिळू दे. मला आशीर्वाद दे मा आणि मला तुझ्या कोमल संरक्षणाने वेढून ठेव आणि माझ्या मनाला किंवा हृदयाला झाकोळून टाकणाऱ्या सर्व गोष्टींपासून माझे रक्षण कर. मला या दुःखाच्या आणि क्लेशाच्या राज्यातून आणि द्वंद्वापासून दूर तुझ्या दैवी आनंद आणि शांतीच्या क्षेत्रात घेऊन जा. जय मा, जय मा, जय मा. चौदा जुलै. माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, मी तुझं मूर्ख आणि अडाणी लेकरू आहे आणि तरीही तू इतकी दयाळू आहेस की तू या लेकराला तुझ्या दैवी चरणी आश्रय दिला आहेस. मला आशीर्वाद दे मा की तुझे मूल असण्याच्या या भावनेने माझा अभिमान आणि अहंकार वाढू नये आणि मी माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत माझ्या जवळच्या आणि प्रियजनांमध्ये आणि तुझ्या सर्व लेकरांमध्ये तुझे प्रेम पसरवणारं तुझं नम्र लेकरू राहीन. जय मा, जय मा, जय मा.